श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त विषय घेऊन आलो आहोत. चाणक्यनीती, अशा स्त्रियांपासून चार हात लांबच रहावे, चाणक्यांचे ज्ञान. हे विषय आपल्याला चाणक्यनीतीच्या महत्त्वाच्या शिकवणींवर आधारित आहे, ज्यामुळे आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो. तर चला वेळ न दवडता सुरू करूया. चाणक्यनीतीची ओळख. चाणक्यनीती हा एक प्राचीन भारतीय ग्रंथ आहे, जो chanakya किंवा कौटिल्य यांनी लिहिला आहे. chanakya एक महान अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी आणि गुरु होते. त्यांनी मौर्य साम्राज्याची स्थापना करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या नीती आणि विचार आजही अतिशय महत्त्वाचे मानले जातात. चाणक्यनीतीमध्ये जीवनातील विविध पैलूंवर मार्गदर्शन केले आहे. राजकारण, अर्थशास्त्र, समाजशास्त्र आणि व्यक्तिमत्व विकास. या ग्रंथात सांगितलेल्या काही सल्ल्यांचा आज आपण आढावा घेणार आहोत. अशा स्त्रियांपासून चार हात लांबच रहावे. चाणक्यनीतीमध्ये काही विशिष्ट प्रकारच्या स्त्रियांपासून लांब राहण्याचा सल्ला दिला आहे. त्यांच्या मते हे प्रकार आपल्या जीवनात समस्या निर्माण करू शकतात आणि आपल्या यशामध्ये अडथळे निर्माण करू शकतात. चाणक्यनीतीमध्ये अशा स्त्रियांच्या चार मुख्य प्रकारांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. दुराचारी स्त्रिया. चाणक्यांच्या मते अशा स्त्रिया सदैव दुसऱ्यांना धोका देतात, फसवतात किंवा त्यांचे वर्तन अश्लील असते. अशा स्त्रियांपासून लांब राहिल्यास आपल्या जीवनात शांतता आणि स्थिरता प्राप्त होईल. दुराचारी स्त्रियांपासून दूर राहण्याची कारणे. फसवणूक आणि धोका. दुराचारी स्त्रिया फसवणूक करण्याची शक्यता असते, ज्यामुळे आपल्या मानसिक आणि आर्थिक स्थिरतेवर परिणाम होतो. त्यांच्या धोकेबाज वर्तनामुळे आपण आयुष्यात मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. नैतिक पतन. दुराचारी स्त्रियांच्या संपर्कात राहून आपली नैतिकता आणि सदाचरण धोक्यात येऊ शकते. त्यांच्या वर्तनामुळे आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. सामाजिक प्रतिष्ठा. अशा स्त्रियांशी संबंध ठेवणे आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला हानी पोहोचवू शकते. समाजात आपली प्रतिमा खराब होण्याची शक्यता असते. आत्मसंवर्धन. दुराचारी स्त्रियांपासून लांब राहिल्यास आपण आत्मसंवर्धन करू शकतो. आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. स्वार्थी स्त्रिया. अशा स्त्रिया फक्त स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचा वापर करतात. त्यांचे वर्तन आपल्या जीवनात नकारात्मकता आणि दुःख आणू शकते. स्वार्थी स्त्रियांपासून दूर राहण्याची कारणे.
स्वार्थीपणा. अशा स्त्रिया फक्त स्वतःच्या फायद्यासाठी इतरांचा वापर करतात. त्यांच्या स्वार्थी विचारांमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. नातेसंबंधांमध्ये तणाव. स्वार्थी स्त्रियांसोबतचे नातेसंबंध तणावपूर्ण होऊ शकतात. त्यांच्या वर्तनामुळे नातेसंबंधात तणाव निर्माण होऊ शकतो. भावनिक शोषण. स्वार्थी स्त्रिया भावनिक शोषण करतात, ज्यामुळे आपल्याला मानसिक ताण येतो. त्यांच्या शोषणामुळे आपले आत्मसन्मान कमी होऊ शकते. समर्पणाचा अभाव. स्वार्थी स्त्रियांमध्ये समर्पणाचा अभाव असतो, ज्यामुळे नातेसंबंध टिकत नाहीत. त्यांच्या असमर्पणामुळे नातेसंबंध तोडले जातात. अविचारी स्त्रिया. अशा स्त्रिया आपल्या जीवनातील महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक न घेता घेतात. त्यांच्या अविचारी वर्तनामुळे तुमच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. अविचारी स्त्रियांपासून दूर राहण्याची कारणे. महत्त्वाचे निर्णय. अविचारी स्त्रिया जीवनातील महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक न घेता घेतात. त्यांच्या अविचारामुळे आपल्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. वर्तनातील अस्थिरता. अविचारी स्त्रियांमध्ये वर्तनातील अस्थिरता असते, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये तणाव येऊ शकतो. त्यांच्या अस्थिर वर्तनामुळे आपल्याला कायमस्वरूपी अस्थिरतेचा सामना करावा लागू शकतो. नियोजनाचा अभाव. अशा स्त्रियांमध्ये योग्य नियोजनाचा अभाव असतो. त्यामुळे त्यांच्या सहवासात असताना आपल्यालाही आयुष्यात नियोजन करण्यास अडचण येऊ शकते. निर्णयक्षमतेचा अभाव. अविचारी स्त्रियांमध्ये निर्णयक्षमतेचा अभाव असतो, ज्यामुळे त्यांच्या निर्णयांमुळे आपल्यालाही नुकसान होऊ शकते. त्यांच्या असमर्थ निर्णयांमुळे आपण संकटात सापडू शकतो. कपटी स्त्रिया. अशा स्त्रिया कपटाने वागतात आणि सदैव इतरांच्या हानीची योजना आखतात. त्यांच्या कपटी वर्तनामुळे तुम्हाला हानी होऊ शकते. कपटी स्त्रियांपासून दूर राहण्याची कारणे. विश्वासघात. कपटी स्त्रिया नेहमीच विश्वासघात करण्याची शक्यता असते. त्यांचे कपट आपल्याला मानसिक आणि आर्थिक हानी पोहोचवू शकते. नातेसंबंधांमधील कपट. अशा स्त्रिया नातेसंबंधांमध्ये कपट करत असतात, ज्यामुळे नातेसंबंध तुटण्याची शक्यता असते. त्यांच्या कपटी वर्तनामुळे आपले प्रेम आणि स्नेह नष्ट होऊ शकते. भावनिक हानी. कपटी स्त्रियांमुळे आपल्याला भावनिक हानी होऊ शकते. त्यांच्या कपटामुळे आपले मानसिक आरोग्य धोक्यात येते. अनपेक्षित धोके. कपट आणि कपटी स्त्रियांमुळे आपल्याला अनपेक्षित धोके निर्माण होऊ शकतात. त्यांच्या कपटाने आपल्या आयुष्यात अनिश्चितता निर्माण होऊ शकते.
याचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होऊ शकतो? चाणक्यनीतीचे हे सल्ले आपल्या जीवनात लागू केल्यास आपल्याला शांती आणि स्थिरता मिळू शकते. अशा व्यक्तींशी नाळ तोडल्यास आपण अधिक सकारात्मक आणि यशस्वी होऊ शकतो. आपल्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होऊ शकते आणि आपण एक आनंदी जीवन जगू शकतो. आत्मसंवर्धन. अशा स्त्रियांपासून दूर राहिल्याने आपण आत्मसंवर्धन करू शकतो. आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर त्याचा सकारात्मक परिणाम होतो. शांतता आणि स्थिरता. नकारात्मक लोकांपासून दूर राहिल्याने आपल्याला मानसिक शांती आणि जीवनात स्थिरता प्राप्त होईल. आपल्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल. यशस्वी नातेसंबंध. अशा स्त्रियांपासून दूर राहिल्याने आपल्या नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल. आपले नातेसंबंध अधिक स्थिर आणि यशस्वी होतील. व्यक्तिमत्व विकास. चाणक्यनीतीचे सल्ले पाळल्याने आपल्या व्यक्तिमत्वात सुधारणा होईल. आपण एक अधिक चांगले आणि संतुलित व्यक्तिमत्व विकसित करू शकतो. चाणक्यनीतीचे सल्ले पाळण्यासाठी काही उपयुक्त उपाय. स्वतःची मूल्ये ओळखा. आपल्या स्वतःच्या मूल्यांना ओळखा आणि त्यानुसार आपले निर्णय घ्या. अशा स्त्रियांपासून दूर राहण्यासाठी आपल्या मूल्यांना महत्त्व द्या. सकारात्मक लोकांशी नाळ जोडा. आपल्या आयुष्यात सकारात्मक लोकांना स्थान द्या. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहून आपल्या जीवनात सुधारणा करा. स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करा. चाणक्यनीतीचे सल्ले पाळून स्वतःला सुधारण्यासाठी प्रयत्न करा. आपल्या जीवनात शांती, स्थिरता आणि यश प्राप्त करा. आत्मविश्लेषण करा. नियमित आत्मविश्लेषण करून आपल्या निर्णयांची पुनरावलोकन करा. आपल्या जीवनातील नकारात्मकता ओळखा आणि त्यापासून मुक्त व्हा. तर मित्रांनो, चाणक्यनीतीचे हे अमूल्य ज्ञान आपल्या जीवनात लागू करा आणि पहा कसे तुम्ही यशस्वी व्हाल. हे सल्ले फक्त स्त्रियांसाठी नाहीत, तर पुरुषांसाठी देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना देखील सांगायला विसरू नका. आपले अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत स्मितहास्य आणि आनंदात रहा. जय हिंद.